नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, dr. narendra jadhav सरांचा आमचा बाप अन आम्ही या आत्मचरित्रात याआधी आपण सरांचे आई वडील, त्यांचे मोठे तीन बंधू व स्वतः सरांचे आत्मचरित्र थोडक्यात पाहिले. आजपासून आपण त्यांची पत्नी, त्यांच्या बहिणी यांच्या जीवनातील काही प्रसंग वाचणार आहोत, ते आम्ही साऱ्या जणी या भागामध्ये. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. तत्पूर्वी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर तुमची मते मला कमेंटद्वारे सुद्धा सांगा. वैवाहिक जीवनातील सर्वात मोठी आनंददायी घटना म्हणजे पहिले बाळंतपण. गरोदर स्त्रियांना चिंचा, पेरू, बोरे यांसारख्या आंबट वस्तू आवडतातच अशी दादांची ठाम समजूत होती. खरे तर तिला तसे काही वाटत नव्हते, त्यामुळे दिनेश या गोष्टी कधी आणत नसत. एकत्र कुटुंब पद्धतीमुळे होणाऱ्या संकोचाच्या भावनेतून दिनेश ते आणू शकत नाही असा समज करून घेऊन दादा स्वतःच तिच्यासाठी चिंचा, पेरू घेऊन येऊ लागले. सुरुवातीला तिला खूप लाज वाटली. नंतर नंतर मात्र तो तिचा हक्क बनून गेला. वडिलांच्या ममतेचा विसर दादांनी कधी पडू दिला नाही. पूर्वी कधीकाळी घड्याळजी असल्यामुळे की काय, दादा अत्यंत वक्तशीर होते. चहा, अंघोळ, जेवण सर्व गोष्टी वेळच्या वेळी झाल्या पाहिजेत असा त्यांचा आग्रह असे. कधी चुकून मागून टाइम टेबल बिघडले की दादा नाराज. मग एकही शब्द न बोलता ते एका जागी बसून राहत आणि आम्हा सगळ्यांशी संपूर्ण असहकार पुकारत. डॉक्टरांनी त्यांना सांगितलेले पथ्य पाळण्याचा आम्ही आग्रह धरला की त्या डॉक्टरांचा उद्धार होत असे. डॉक्टर लोकायला अक्कल नसते हा त्यांचा आवडता सिद्धांत. मात्र आमच्यापैकी कोणी आजारी पडले की डॉक्टरकडे जाण्याची आमच्यावर सक्ती. पण खरे सांगायचे तर वडिलांच्या मायेने केलेली अशी सक्ती खूप छान वाटायची. दादांना प्रत्येक गोष्ट स्वतः करून पाहण्याची भारी हौस होती. मद्रासी नारळवाला ज्या कुशलतेने नारळ सोलून देतो ते पाहून त्यांना फार कौतुक वाटायचे. तो प्रयोग त्यांनी अनेक वेळा करून पाहिला. त्याचे पर्यवसान नारळाऐवजी स्वतःची मांडी सोलून निघण्यात झाल्यानंतर तो नाद त्यांना सोडून द्यावा लागला.
मंजूच्या चहाच्या वेडाची मला माहिती होती. तिच्या पहिल्या बाळंतपणानंतर घरातील सर्वजण दवाखान्यात बाळाचे कौतुक करण्यात मश्गुल असताना दादांनी दवाखान्यात आल्यावर पहिल्यांदा विचारले, पोरी तुला चहा मिळाला का? तिला डिलिव्हरीनंतर रूममध्ये आणण्यात आले तेव्हा चहा आणि जेवण दोन्हींची वेळ टळून गेली होती. त्यांना ते समजल्यानंतर तत्काळ स्वतः खाली जाऊन दादा तिच्यासाठी चहा घेऊन आले. मंजूला हे सारं आजही आठवतं. दुसऱ्यांच्या मनाचा ठाव कसा दादांना चटकन लागत असे. मुले लहान असताना त्यांना शाळेतून परत आणताना विशेषतः पावसाळ्यात इंदू, मंजू या दोन्ही सुनांचे हाल असायचे. घरी येताना उशीर व्हायचा. कधी कधी भिजून येणार हेही ओघाने आलेच. अशावेळी या सगळ्या गोष्टींचा आधीच विचार करून दादा गिझरवर पाणी गरम करून ठेवायचे. चहाचे आदान करून वाट पाहत बसलेले असायचे. आम्हा सुनांवर दादांची मायेची पाखर असायची ती अशी. तन्मयचा जन्म एकोणीसशे ऐंशी साली झाला आणि लगेच एकोणीसशे एक्क्याऐंशी साली नरेंद्र डॉक्टरेट करण्यासाठी अमेरिकेला एकटेच गेले. मी अर्थशास्त्राचे प्राध्यापक होतेच. शिकवता शिकवता मी ग्रंथपालाची पदवी घेतली आणि एकोणीसशे ब्याऐंशी साली तन्मयला घेऊन मी देखील नरेंद्रकडे अमेरिकेत जाऊन पोचले. तोपर्यंत नरेंद्र अमेरिकेत रुळले होते, शिकत होते, शिकवत होते आणि त्याशिवाय तिथल्या भारतीय विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष बनले होते. त्यांनी त्या संस्थेतील मरगळ झटकून ती चांगली नावारूपाला आणली होती. मला नोकरी करायची परवानगी नव्हती. मग मी त्या विद्यार्थी संघटनेच्या कामाला वाहून घेतले. रविवारी संध्याकाळी तिथल्या सर्व डॉर्म्सची भोजनालये बंद असत. विद्यार्थ्यांना बाहेर जेवावं लागे. कित्येकांना ते परवडत नसे. म्हणून मी तिथे कम्युनिटी किचन चालू केले. ना नफा ना तोटा या तत्वावर. वर्षभरात भारतीय आणि इतर विदेशी विद्यार्थ्यांमध्ये ते इतके लोकप्रिय झाले की शेवटी घरात व्यापारी तत्वावर भोजनालय चालवणे विद्यापीठाच्या नियमांना धरून नाही या कारणास्तव ते बंद पाडण्यात आले. मग मी विद्यापीठात वेगवेगळ्या भारतीय सणांच्या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करायला सुरुवात केली. अपूर्वाचा जन्म एकोणीसशे पंच्याऐंशी साली झाला आणि एकोणीसशे शहाऐंशी साली नरेंद्रना डॉक्टरेट मिळाली. नोकरीच्या अनेक संधी चालून आल्या, पण मातृभूमी आणि आई वडील यांना पर्याय नसतो ही आम्हा दोघांची धारणा असल्यामुळे डॉक्टरेट मिळवल्यानंतर आठवड्याभरात आम्ही चंबूगबाळे आवरून मुंबईला परतलो. नरेंद्र रिझर्व्ह बँकेत पुन्हा जॉईन झाले आणि मी पुन्हा शिकायला आणि ग्रंथपालाचा पदव्युत्तर अभ्यासक्रम करायला सुरुवात केली. सुरुवातीला दादाभाई आणि जेडींचे कुटुंब वगळता आम्ही सारेजण एकत्र होतो. नंतरच्या दोन एक वर्षात सुधाकर आणि दिनेश या दोघा भावजींनी अंधेरीतच छान घरे घेतली. वांद्र्याला रिक्लेमेशनमध्ये राहायला आलो. माझ्या इतर जावांइतका मला दादांचा सहवास लाभू शकला नाही, पण जो लाभला तो छानच होता. आमच्या घरातील नोकरी करणारी सून मी एकटीच. त्यातून शिक्षण चालू ठेवलेली.
त्यामुळं दादांना त्यांचे कौतुक भारी. ग्रंथपालाचे पदवी आणि पदव्युत्तर अशा दोन्ही परीक्षांमध्ये मी विद्यापीठात सर्वप्रथम आले. त्याचा नरेंद्रपेक्षाही अभिमान दादांना. त्यावेळी वर्तमानपत्रात आलेल्या बातम्यांची कातरणे कापून दादांनी आपल्या पाकिटात जपून ठेवली होती आणि आपल्या मित्रमंडळींना ते आवर्जून दाखवत होते. त्यांच्या त्यावेळच्या लकाकणाऱ्या डोळ्यातील कौतुक मी विसरू शकत नाही. आम्ही एकोणीसशे त्र्याण्णव साली दक्षिण मुंबईतील मंत्रालयाजवळच्या शलाका इमारतीत राहायला आलो. जेडींचे कुटुंब तिथे पंधराव्या मजल्यावर राहते. बाई अर्थात आमच्याकडे होत्या. चार सुनांपैकी मी सर्वस्वी भिन्न अशा सांस्कृतिक वातावरणातून आलेले होते. पण तरीही आम्ही भारतात असताना आमचे घर हेच नेहमी दादाबाईंचे हेडक्वार्टर असे आणि त्याचे श्रेय नरेंद्र मला देतात तेव्हा मला त्याचा अभिमान वाटतो. परजातीबद्दलचे सर्व पूर्वग्रह विसर्जित करून त्या दोघांनीही मला आपले मानले हे त्यांचे श्रेय आहेच. चार भावांपैकी जेडी आणि दिनेश हे दोघे खवय्ये. दोघांनाही चमचमीत खाण्याचा, खिलवण्याचा आणि स्वतः स्वयंपाक करण्याचा भारी सोस. त्याउलट सुधाकर आणि नरेंद्र स्वतः किचनकडे फिरकत सुद्धा नाहीत. मधूनमधून जेडींना स्वयंपाक करायचा झटका यायचा. मग एखाद्या रविवारी सकाळी स्वयंपाकघरात उभे राहून जेडी पुष्पाताईंना डायरेक्शन करायचे. हं, आता हे कर. बरं, आता हे परतून घे वगैरे. तो पदार्थ चांगला झाला तर सर्व श्रेय अर्थात स्वतःकडे. मात्र त्यांच्या पाककलेमध्ये प्रयोगशीलतेपेक्षा आचरटपणाच भाग जास्त असे. एरवी चांगल्या जमलेल्या मटणाच्या रश्श्यामध्ये कोळंबी टाकणे याला आचरटपणा म्हणायचे नाहीतर काय? बहुतेक वेळा जेडींची रेसिपी काही जमायची नाही. अशावेळी बघ मी इतकं छान डायरेक्शन देऊनसुद्धा तुला काही जमत नाही असा बायकोवर ठपका ठेवून ते अन्न घरातल्या इतरांना आग्रहपूर्वक खायला लावून जेडी मात्र शलाका बिल्डिंगमध्ये चौथ्या मजल्यावर आमच्याकडे जेवायला यायला मोकळे. जेडी पुढच्या पिढीशी जसा संवाद साधू शकायचे तसा इतर भावांना कधीही जमला नाही. जेडी त्यांना गुद्दे मारायचे. काखेत त्यांना माना पकडून आवळायचे. वडिलकीच्या नात्याने आम्ही देखील त्यांच्या अभ्यासाची चर्चा करायचो, अपेक्षित प्रश्न विचारायचो, सारे काही रीतसर. पण जेडींचा मात्र खाक्याच वेगळा. वर्गात लक्ष असताना घेतलेल्या नोट्स आणि नसताना काढलेली चित्रे यावरून ते उलट तपासणी घ्यायचे आणि जरूर पडली तर त्यांच्या पाठीत धपाटे घालायचे. लहान मुलांना शिक्षा करायची त्यांची पद्धत देखील और होती. फटकेबाजी न करता ते त्या लहान मुलांना भिंतीकडे तोंड करून कोपऱ्यात उभा राहण्याची शिक्षा फर्मावायचे. आपण भिंतीकडे तोंड करून उभे आहोत, इतर मुले मात्र फिदी फिदी हसतायत, ही अहिंसक शिक्षा अत्यंत प्रभावी ठरत असे.
एकोणीसशे शहाण्णव साली फलटणच्या एका संस्थेने सासूबाईंना आदर्श माता पुरस्कार दिला. त्याच वर्षी दुसऱ्या विजेत्या होत्या सुशीलकुमार शिंदे यांच्या मातोश्री. मंगेशकर भगिनींच्या आईच्या नावाने दिलेला हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी झालेल्या समारंभात सर्व मंगेशकर कुटुंबीय उपस्थित होते. आम्ही सारे जाधव कुटुंबीय फलटणला गेलो. सासूबाई मात्र प्रकृती अस्वास्थ्यामुळे येऊ शकल्या नाहीत. त्यांच्या वतीने तो पुरस्कार मी स्वीकारला. त्यानंतर खूप दिवस तो पुरस्कार हय कपाट मला मिळालंय म्हणून मातोश्री सर्वांना दाखवत असत. नरेंद्र एकोणीसशे सत्त्याण्णवच्या अखेरीस आणि त्यानंतर चार महिन्यांनी आम्ही तिघे, मी, तन्मय आणि अपूर्वा, पुन्हा अमेरिकेला गेलो. पहिल्या वेळी विद्यार्थी दशा आणि त्यामुळे सदैव कडकी अशी परिस्थिती असे. यावेळी मात्र मोठ्या बहुमानाची आणि लठ्ठ पगाराची नोकरी होती. नरेंद्रचे लेखन, संशोधन अविरतपणे चालू होते. मुलांचे शिक्षण मार्गी लागले होते. मी तात्पुरती सेवानिवृत्ती स्वीकारली आणि आमचे वॉशिंग्टनमधले घर महाराष्ट्राचे सांस्कृतिक केंद्र करून टाकले. त्या चार वर्षात वॉशिंग्टनला भेट देणाऱ्या मराठी बांधवांसाठी आमचे घर हा सांस्कृतिक अड्डा होऊन बसला. शरद पवार आणि मनोहर जोशी यांच्यासारख्या राजकीय व्यक्तींपासून कवी, लेखक, नाट्यकर्मी आणि इतर कलाकार यांच्यापर्यंत सर्व आपलेपणाने आमच्या घरी येऊन गेले. सर्वांचे आमच्या घरातल्या बेसमेंटमध्ये झकास कार्यक्रम झाले. आम्हाला साथ होती ती दिलीप शोभा चित्रे यांची, सुधीर आशा वनमाळी यांची, रवी चंदा आठले यांची, अशा अनेकानेक जीवाभावाच्या सहृदयांची. त्याच दरम्यान संगीतकार यशवंत देव आमच्या घरी काही दिवस येऊन राहिले. त्यांचा एक जाहीर कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. त्या काही दिवसात आमचे सारे घर सुरांनी भरलेले आणि भारलेले होते. त्या जाहीर कार्यक्रमात यशवंत देव म्हणाले, एका मोठ्या माणसाला एक स्त्री कशी मॅनेज करते ते मी या भेटीत पाहिले. माझे वडील तता एकोणीसशे ब्याण्णव साली गेले. माझी आई खूप थकली आहे. आमच्या लग्नाला पूर्वी असलेला तिचा विरोध कधीच मावळलाय. किंबहुना नरेंद्र आता तिचे आवडते जावई आहेत. मी भारतात परतले तेव्हा बाई खूप थकलेल्या होत्या. त्यातून जेडींच्या मृत्यूचा आघात त्यांच्या सहनशक्तीच्या पलीकडचा होता. एकीकडे एवढे खंबीरपणे जगलेली ही स्त्री आता पूर्णपणे ढासळून गेली होती. वयपरत्वे थोडीशी सेनिलिटी देखील आलेली होती. त्या अवघड काळात मी आणि नरेंद्र तिच्याजवळ होतो ही त्यातल्या त्यात समाधानाची बाब होती. मधूनच तिच्यातली पूर्वीची सोनी जागी व्हायची. मग आनंदाला उधाण यायचे. विशेषतः माझी आई आमच्या घरी आल्यावर ती लगेच माझ्या भावाला फोन लावायला सांगायची, तुझी आई आता दोन तीन दिवस येणार नाही, अशी माझ्या भावाला तंबी देऊन माझ्या आईला ती आग्रहपूर्वक ठेवून घ्यायची. मग दोघींची गट्टी जमायची. माझी आई तिला जुनी गाणी म्हणायचा आग्रह धरायची आणि मग सोनाबाई कधी नव्हे ते गायला लागायच्या. ओव्या, अभंगांची, लोकसंगीतांची खैरात व्हायची.
जातीच्या शिक्क्यानुसार एकमेकांबद्दल पूर्वग्रह बाळगणाऱ्या दोन व्यक्ती जातीची लेबले ओलांडून माणूस म्हणून एकमेकांना ओळखतात तेव्हा त्यांच्यामधले सौहार्द किती विलक्षण असू शकते याचा प्रत्यय आम्हा सर्वांना येत असे. सोनाबाईंचे भाग्य लाभावे म्हणून माझी आई आपल्या नातीला सोनी म्हणते. यापेक्षा मोठी कॉम्प्लिमेंट असू काय शकते? दोन हजार दोनच्या मार्च महिन्यात नरेंद्र मुंबईला परतले. तन्मय कॅनडाला शिकत होता तर अपूर्वाचे वॉशिंग्टनमध्ये माध्यमिक शिक्षण संपत आले होते. म्हणून मी काही महिने मागे तिकडेच राहिले. नरेंद्र तातडीने मुंबईला परतले कारण जेडींची प्रकृती खूप खालावलेली होती. जेडी जणू नरेंद्रला भेटण्यासाठी थांबले होते. त्यांची भेट झाली आणि त्या रात्री जेडी कोमात गेले. त्यानंतर सहा दिवसांनी जेडींचे निधन झाले आणि आम्हा कुटुंबियांवर अनेक वर्ष असलेले मायेचे छत्र हरपले. मी जून दोन हजार दोनमध्ये मुंबईला परतले आणि आम्ही तिघे, मी, नरेंद्र आणि बाई शलाकामध्ये राहू लागलो. तन्मय कॅनडात आणि अपूर्वा अमेरिकेत शिक्षण घेत होते. मुलांशिवाय राहण्याचा माझ्यावर आलेला हा पहिलाच प्रसंग. बावीस वर्षांची मुलांबरोबर राहण्याची सवय सहजासहजी सुटणे शक्य नव्हते. मी ॲडजस्ट व्हायचा कसोशीने प्रयत्न करत होते. आता तन्मय भारतात परतलाय आणि अपूर्वा जॉन्स हॉपकिन्स विद्यापीठात महाविद्यालयीन शिक्षण घेत आहे. अर्थात इंटरनेटच्या चॅटच्या माध्यमातून आमचा संवाद हा सुरू असतो. जेडींच्या मृत्यूनंतर केवळ पाच महिन्यात सासूबाई गेल्या. मातोसरी आता हयात नाहीत. त्यांच्याबरोबर अनेक वर्ष राहिल्यानंतर त्यांची नक्कल करता करता मी प्रत्यक्ष त्यांच्यासारखी कधी वागू लागले हे मला कळलेच नाही. मी विद्यापीठात सर्वप्रथम आले त्यावेळी दादा म्हणाले होते, ही पोरगी पुढं मागं गव्हर्नर होणार. खरे तर माझी कुठलीही गव्हर्नर होण्याची सुतलाम शक्यता मला दिसत नाही. मात्र मातोसरी यांच्या रोलमध्ये जाऊन एका वेगळ्या अर्थाने कुटुंबाची गव्हर्नर होणार की काय असे मला वाटायला लागले आहे. तर मित्रांनो, डॉक्टर नरेंद्र जाधव सरांच्या आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीच्या भागामध्ये आज मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपलं प्रेम व आपला लोभ असाच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.
तर मित्रांनो, dr. narendra jadhav सरांच्या आमचा बाप आन आम्ही या कादंबरीच्या भागामध्ये आज मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपलं प्रेम व आपला लोभ असाच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.